स्थानिक असला आपण दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर जाऊ, त्याला बोलू शकतो, भेटू शकतो.
बरोबर, हां.
हो, ही इंदापूरचा पहिला आलेला कुठला, ती तिसराच कुठला, त्यांना कुठे हुडकायला जायचं?
मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी एकदम खुश आहेत. खूप छान योजना आहे, याबद्दल आम्ही पण त्यांच्यावर खुश आहोत.
लाडकी बहीण योजना ही सगळं बोगस आहे. पंधरा लाख म्हणलेलं पंधराशेवर आले.
यशवंताच्या मानेने पण लोकप्रियता खूप मिळवली. त्यांनी लोकांसाठी खूप चांगलं काम केलं, अतिशय उत्कृष्ट काम केलं, त्याबद्दल जनता त्यांच्यावर एकदम खुश होती.
काय अप्पर तहसील कार्यालय आमचं गाव मा ह्याच्या पंढरपूरच्या बाँड्रीला आणि जोडलंय तिकडं माढ्याच्या बाँड्रीला.
हां हां. हां.
मोहोळ आमचं पंधरा किलोमीटर असतं ना, तिथनं आम्ही तिकडं आणखीन पंधरा किलोमीटर का म्हणून जायचं? तुम्ही
सरकारच आपल्याला खायचंच नाही फुकटचं, आपल्या आपल्या कष्टानं जगायचं.
हां. आजपर्यंत काय काय घेतलं?
एक रुपया सुद्धा घेतला नाही.
हां.
एक रुपया सुद्धा कोणी जर घेतला म्हणलं तर कानच हातात देऊ.
कुठं दोन हजार दिन दीड हजार दिन मतदान आलं की नादी लावायचं नुसतं गादीगाव दाखवायचं असलं झालं.
कचेरी दुसरीकडे नेलं, ह्या लोकांनी जायचं कुठं? मोहोळ तालुकाच बंद करायचा, तिकडं सगळ्या लोकांनी सत्तर किलोमीटर जायचं.
तर पंधरा वर्षात इथं एक स्थानिकचा कवाच येऊ दिला नाही.
हा.
आणि इथं खेळी काय स्थानिकचा निवडून येतं हे माहिती झालं की कोणाला तर उभा करायचं, ह्याच्यातनं त्याच्यातनं काढते, काय राजकारणाची खेळी सगळ्याची चालू असते.
हा. हा.
पहिलं ते सहाय्यक निबंधक नेलं तसंच असं म- फसवून नेलं ना. जनतेचा कौल आहे, तुम्हाला आज सांगतो एक लाख मतान पडलं ही.
आपण तहसीलदार जी करायचं आहे त्या दोन पोरासाठी ते आबत आहे, राजन पाटील आणि अ, यशवंत माने, कारण अ, त्यांना अनगर तालुका करायचा आहे, बाकीच्याचं काही त्याला घेणं देणं नाही.
मोहोळ बचाव समितीतर्फे एक आम्ही सगळ्यांनी मिळून मोहोळच्या नागनाथा शपथ सगळ्यांनी शपथ घेतलेली आहे. एकच उमेदवार द्यायचा त्यांच्याबद्दल. स्थानिक पाहिजेलच ना, पण ही मेळ लागू देत नाहीत ना. राजन पाटील इथं म्हणजे मोहोळ तालुक्यात मेळ लागू देत नाही. मग तहसील कार्यालय अनगरला नेलेलं आहे. अनगरला तालुका करायचा आहे त्यांना, एक तालुका त्यांना एका पोराला आणि दुसरा तालुका मोहोळ, असे दोन तालुका करायचे त्याला, दोन पोरासाठी दोन पोराची सोय करायची आहे.
यशवंत माने माझ्या आता सध्या विद्यमान आमदार आहेत, त्यांच्यासारखा आज तागायत मोहोळ तालुका जसा विधानसभा अस्तित्वात आला त्यापासून असं काम कदापि आमदारच्या हातून झालेलं नाही.
राजन पाटील किंवा यशवंत माने हे उमेदवार न बघता राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी बघून मतदान करणार आहेत. त्यामुळे उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा राज्यातलं जे नेतृत्व करणारं व्यक्ती कोण आहे यांच्याकडे बघून आणि भारतीय जनता पार्टीकडे बघून मतदार जे आहेत ते मतदान करणार आहेत.
म्हणजे आम्ही काय शंभर टक्के शेतकरी आहे, आम्हाला काय राजकारणाचा नाद नाही, कशाचा नाही, काय नाही. आम्हाला काय पाहिजे तर आम्हाला शेतीला पाणी पाहिजे, मालाला चांगला भाव पाहिजे. तर ह्यांचं दोन हजार आणि दीड हजार आणि काय करायचं आहे?
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचा रणसंग्राम अगदी चालू झाला आहे आणि त्याची निवडणूक अगदी तीन महिन्यावरती येऊन ठेपली आहे. त्याच अनुषंगानं आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून रोज वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तेथील लोकांचं, तेथील आमदारविषयी म्हणणं जाणून घेण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय.
खरं तर त्यांच्या मतदारसंघातला आमदार असेल, त्यांचा त्या ठिकाणी विधानसभेचा आमदार असेल, नक्की त्यांनी पाच वर्षामध्ये कोणती कामं केली, ग्रामीण भागातले कोणते महत्त्वाचे प्रश्न सुटले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारनं राज्य सरकारनं ज्या योजना ज्या स्कीमा ज्या आणल्यात त्या अगदी लोकांपर्यंत पोहोचलेत का, या प्रश्नाचे उत्तर अगदी लोकांकडून आपण जाऊन ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातोय, प्रश्न विचारतोय, त्यांच्याकडून उत्तर जाणून घेतोय आणि त्या मतदारसंघामधला दोन हजार चोवीसचा आमदार कोण हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न त्यांच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगानं मी आता मोहोळ तालुक्यातलं असलेलं पेनूर या पेनूर गावामध्ये आलेलो आहे. खरं तर मोहोळची परिस्थिती बघता आमदार राजन पाटील या मतदारसंघामध्ये जो आमदार ठरवतील तो आमदार या मोहोळ मतदारसंघातला होईल असं लोकांकडून सातत्यानं बोललं जातंय. पण यंदा परिस्थिती कशी राहील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे, कारण यावेळेस राजन पाटील अजित पवार गटात असले तरी पण यावेळेस लोकसभेला मोठं मताधिक्य अगदी सोलापूर जिल्ह्यातले जे सहा मतदारसंघ आहेत त्या सगळ्यात जास्त जास्त मताधिक्य या मोहोळ मतदारसंघातून त्या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळालं होतं. पण येणाऱ्या विधानसभेला नक्की चित्र काय राहील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. गेल्या महिन्यामध्येच राजन पाटील यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी यशवंत तात्या माने यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली होती. गेल्या वेळेस एकवीस हजार मतांनी आलेले यशवंत तात्या माने अगदी नव्वद हजार मतं त्यांना मिळाली होती. यावेळेस काय होईल हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्या यशवंत तात्या मानेला त्या ठिकाणी राजन पाटील यांनी पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली. चव्वेचाळीस हजारचं मताधिक्यानं निवडून आणू असं राजन पाटील यांनी त्या ठिकाणी या मतदारसंघातील आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलंय. खरं तर त्यांच्या विरोधात असलेले गेल्या वेळेस क्षीरसागर यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांची भूमिका सुद्धा या मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. खरं तर दोन हजार एकोणीस ते चोवीस या ठिकाणी यशवंत तात्या मानेंनी आपलं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत त्या ठिकाणी रमेश कदम यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपलं प्रतिनिधित्व केलं आणि दोन हजार नऊ पासून चौदा पर्यंत लक्ष्मण ढोबळे यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपलं प्रतिनिधित्व केलं. खरं तर हा मतदारसंघ अनुसूचित म्हणजे एस सीसाठी त्या ठिकाणी राखीव आहे. नक्की या मतदारसंघातील लोकांचे नक्की प्रश्न काय ते महत्त्वाचे प्रश्न सुटलेत का हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आज या पेनूर गावातील लोकांसोबत करणार आहोत. नक्की लोकांचे प्रश्न काय आहेत, मुद्दे काय आहेत, लोक कोणता विचार करून या विधानसभेला मतदान करणार आहेत ते अगदी बघूया. राज्य सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली त्याचा किती लोकांमध्ये फरक पडला हे देखील लोकांकडून विचारून घेऊया. आणि यशवंत तात्या माने या पाच वर्षामध्ये पास झालेत का नापास झालेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. एकदा लोक यशवंत तात्या मानेला पसंत देतील का काय वेगळा विचार करतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर आज आठवड्याचा बाजार आहे, नक्की लोक काय बोलतील चला त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव साहेब?
सूरज अनुसे, प्राध्यापक सूरज अनुसे सर.
हेच गाव तर तो आम्ही विधानसभेच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये जातोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, तिथले महत्त्वाचे प्रश्न सुटले का जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
हो, हेच गाव.
कसे इथल्या पेनूर गावातले या पाच वर्षामध्ये यशवंत तात्याच्या माध्यमातून काय प्रश्न महत्त्वाचे सुटले का?
निश्चितपणाने प्रश्न सुटलेले आहेत. शेतकऱ्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सुटलेले आहेत, शेतीशी संबंधित अनुदानाचे प्रश्न सुटलेले आहेत. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये वाडी वस्त्यावरती म्हणा किंवा गावागावामध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते जे आहेत ते तयार झालेले आहेत. बरेचसे असे प्रश्न सुटलेले आहेत.
तर राजन पाटील यांनी पुन्हा एकदा उमेदवारी त्यांची जाहीर केली महायुतीकडून, काय होईल?
महायुतीकडून ते जर लढले तर निश्चितपणाने निवडून येतील आणि त्यांच्यासाठी सकारात्मक चांगल्या प्रकारचं वातावरण आहे.
खरं तर यशवंत तात्या माने जर मतदारसंघामध्ये चांगली कामं केली असली तर सातत्यानं लोकांचा महायुतीवरती मोठ्या प्रमाणात रोष दिसतोय, त्याचा काय फटका बसेल असं वाटत नाही?
थोडा बहुत प- बसेल, परंतु अ, राज्यामध्ये महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने येणार आहे. विशेषतः शिक्षक भरती जी आहे ती राज्यामध्ये न भूतो न भविष्यतो अशा प्रकारची जवळजवळ बावीस ते चोवीस हजार पदाची शिक्षक भरती झाली, पोलीस भरती झाली, वेगवेगळ्या प्रकारच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना या सरकारच्या काळामध्ये उत्तम पद्धतीच्या नोकऱ्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने येईल असा आम्हाला विश्वास आहे.
मा
राजन पाटील किंवा यशवंत माने हे उमेदवार न बघता राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार, विशेषतः एकनाथभाई शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुतीचं काम हे बघून मतदान करणार आहेत.
हम्म, हम्म.
त्यामुळे उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा अ, राज्यातलं जे नेतृत्व करणारं व्यक्ती कोण आहे यांच्याकडे बघून आणि भारतीय जनता पार्टीकडे बघून अ, मतदार जे आहेत ते मतदान करणार.
नमस्कार.
नमस्कार.
कुठला कार्यकाळ सरपंच होता?
एकोणनव्वद ते शहाण्णव सत्त्याण्णवपर्यंत
कोण होते तेव्हा आमदार?
आमदार राजनजी पाटील.
बर, कसा होता त्यांचा कार्यकाळ?
सुंदर.
बर, आता कसं होईल येणार विधानसभेला?
ए राष्ट्रवादी काँग्रेस,
कुठली?
अजितदादा पवार गट.
अजितदादा पवार गट. लोकांची लई नाराजी आहे त्यांच्यावरती.
शंभर टक्के कशाही नाराजी, सगळा खोटा धंदा आहे.
हां
हे विरोधक गेली पन्नास वर्षे त्यांना कुठली सत्ता वगैरे काही मिळालेली नाही, त्याच्यासाठी ह्यांची बोंब आहे.
हां हां हां
कामाविमाबद्दल कोणाचं काय नाही. यशवंत माने माझ्या आता सध्या विद्यमान आमदार आहेत, त्यांच्यासारखं आज तागायत मोहोळ तालुका जसा विधानसभा अस्तित्वात आला त्यापासून असं काम कदापि आमदारच्या हातून झालेलं नाही.
हां हम्म, हम्म, हां हां
इतकं त्यांनी सुंदर काम केले. आमचे आमदार राजन पाटील पंधरा वर्षे आमदार होते, त्यांनी सुद्धा विकास केला, परंतु त्या तुलनेच्या मानात यशवंत माने आमदार यशवंत तात्या माने पोच केलेली आहे.
हां हां आणि पाटलांनी तिकडे तहसील कार्यालय त्यांच्या गावाला घेऊन गेली तिकडं.
काही नाही, त्या तसे अप्पर तहसीलदार कार्यालय जरी अनगरला गेलं असेल तर ज्या योजना शासनाच्या आहेत त्या मोहोळ तहसीलमध्ये सगळ्या पूर्ण केल्या जातात.
हां हां हम्म, हम्म, हम्म,
अप्पर तहसीलमध्ये फक्त जाती दाखले वगैरे असतात विद्यार्थ्यांचे, त्यांना फार विलंब लागतो, महिना महिना दोन दोन तीन तीन महिने दाखले मिळत आहे.
हां हां हां.
तर तिथे गेले तर तासा दोन तासात दाखले मिळू शकतात.
आता यशवंत त्या मान्याचं काम एवढं तुम्ही सांगताय, लोकसभेला कसा काय फटका बसला मग इकडं?
हो, हे भाजपच्या विरोधात लाट होती.
हां, मग आता नाही आहे विधानसभेला.
हे ह्या विधानसभे विधानसभा आणि लोकसभा ह्यामध्ये फार जनतेचा फरक असतो.
हां हां. काय कुठलं हीच गाव ना?
नमस्कार. पेनूर.
काय चालू आहे एकूण विषय, काय चालू आहे राजकारणात इथं?
राजकारणात काय सगळी चोरं जाईल.
बर.
कारखाना शेतकऱ्या जीवावर चालू करायचा आणि स्वतः नावावर करून घ्यायचा.
हम्म, हम्म, हम्म,
आता तहसील कार्यालय बी इथलं ही पेनूर गाव आहे, इथनं तहसील कार्यालय अनगरला नेलेलं आहे.
हम्म.
आता अनगरला आता आम्ही कॅन्सल करणार ना, आम्ही उप उपोषण
बर, मला तुम्हाला अनगरला जायला लागणार. हम्म, हम्म. पण कशासाठी असं एवढं सगळ्याच गोष्टी अनगरला कशासाठी?
अनगरला तालुका करायचा आहे त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
हां, एक तालुका त्यांना एका पोराला आणि दुसरा तालुका मोहोळ, असे दोन तालुका करायचे त्याला, दोन पोरासाठी दोन.
बर. हां हां हां. बर बर. हम्म, हम्म.
हां, पोराची सोय करायची आहे, त्यामुळं ती त्यांचं चाललेलं आहे.
पोरांची सोय करायची. हां. आता त्यांनी उमेदवार दिलाय की आता जाहीर केलाय परत एकदा.
नाही येऊ शकत नाही.
हां
आता आम्ही बी सगळ्या म्हणजे सगळे येते इथं, म्हणजे ठाकरे गट असेल, शिंदे गट असेल, शरद पवार गट असेल, मोहोळ बचाव समितीतर्फे एक आम्ही सगळ्यांनी मिळून मोहोळच्या नागनाथा शपथ सगळ्यांनी शपथ घेतलेली आहे.
हां. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
एकच उमेदवार द्यायचा त्यांच्याबद्दल.
सगळ्यांनी
सगळ्यांनी मिळून एकच उमेदवार.
हां हां उमेदवार पाहिजे.
हां, स्थानिक पाहिजेलच ना, पण अ, ही अ, मेळ लागू देत नाहीत ना. राजन पाटील इथं म- म्हणजे मोहोळ तालुक्यात मेळ लागू देत नाही.
हम्म, हम्म,
एकाला एक उमेदवार दिला तर दुसरा उभा करू शकतो ती.
हम्म, हम्म.
हम्म.
नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
माझं नाव दिनकर शिवाजी चौरे.
काय करता काम?
मी ग्रंथालय चालवतो, वाचनालय आपलं पेनूरला.
बर, चौरे गावात नाही तिथे ग्रामपंचायत सगळं पूर्ण चौरे जायचं.
गाव- गावच चौऱ्याचं पूर्ण आहे आपलं.
बर, मग चौऱ्याचं प्रतिनिधित्व असेल चांगलं.
हां. हो.
चौरे कोणाला मतदान करते सगळे आता? कोणाही बाजूने ते?
चौरे इथं शिवसेनेच्या बाजूने श- एक सत्तर ऐंशी टक्केपर्यंत असू शकतं इथे आपल्या.
कुठली शिवसेना?
शिवसेना उद्धव उद्धव ठाकरे.
बर, आणि शिंदेची का नको?
हां. नाही, शिंदेची बी आहे म्हणा, पण ती एकत्र आहे. पण आम्ही पहिल्यापासूनच आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ता आम्ही.
ते काय तर असू द्या.
हां.
आमदार केलं कसं आता इथं?
आमदारकीला इथून अ, कसं आहे की जो उमेदवार देईल, एकाच एक उमेदवार दिला तर आम्ही शिवसेनेच्या बाजूने आम्ही प्रचार करणार.
हम्म. आता यश-
आपण तहसीलदार जी करायचं आहे त्या दोन पोरासाठी ते आबत आहे, राजन पाटील आणि अ, यशवंत माने.
हम्म, हम्म,
कारण अ, त्यांना अनगर तालुका करायचा आहे.
हम्म.
बाकीच्याचं काही त्याला घेणं देणं नाही. फक्त त्यांचा तालुका केला तर इकडं माणसं होईना.
हम्म. बर.
तर अ, आम्ही तो होऊ द्या, यशस्वी होऊ देणार नाही आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
बर, ताई नमस्कार हो.
नमस्कार.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
मी नाही केलं. मला मला चालू आहे पगार.
का बरं केलं नाही? पगार चालू आहे?
हो.
काय करता काम?
<laughs> माझे माळ विकते.
माळवं विकताय. मग माळव्याचे पगार असते शासनाचे दीड हजार रुपये घेऊन येतो मी.
<laughs> मला पगार चालू आहे ना.
हाय काय त्या- नमस्कार.
नमस्कार.
आपलं आहे इकडे?
हम्म, आपलं.
बर, खरं तर येणारी विधानसभा अगदी तीन महिन्यावरती येऊन ठेपले. काय चित्र आहे मोहोळ मतदारसंघात काय?
बदल होणार शंभर टक्के.
बर, कशासाठी बदल करायचा? मोठा निधी आणलाय म्हणून सांगितलं ते.
सगळं बोगस आहे.
हां.
मेन रस्ता सोडून आत जाऊन काय परिस्थिती बघाय, सगळ्याकडे खडी टाकली सहा महिने झाले, त्याच्यात कुठं काय सुद्धा नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आतला रस्ता एकदम बाद आहे.
बर.
फक्त मेन रोडच आहे.
हम्म, हम्म,
सरकारची कामगिरी तर दोनशे टक्के बाद आहे.
हम्म.
हम्म.
बर.
ही क- लाडकी बहीण योजना ही सगळं बोगस आहे. काय येणार नाही ना काय नाही यांचं.
मिळेल काय काय महिलांना?
पैसे मिळू द्या, त्याचा कुठे विषय. पुढचं काय म- म- हप्ताच मिळू शकत नाही त्यांचं सरकार एक दिवाळी झाल्यावर.
बर.
ही अं, बोगस आहे सगळं. पंधरा लाख म्हणलेलं पंधराच्यावर आले.
हा, हा हा हा.
काय करायचे? सगळं बोगस आहे.
बर, निवडणूक पुढची योजना आहे का ही?
उगा ही असं चुनक आहे ही नुसतं. दोन हजार चौदाला आले, का दिलं नाही आता?
हा हा हा.
हम्म, शंभर टक्के बोगस आहे सगळं.
बर, त्यामुळे लोकांचा राग वाढलाय अजून.
जनतेचा कौल आहे. तुम्हाला आज सांगतो, एक लाख मतान पडलं ही.
नमस्कार हो.
नमस्कार.
खरं तर आम्ही प्रत्येक गावात जातोय, ग्रामीण भागात जातोय, बाजारात जातोय, लोकांच्या आमदाराविषयी प्रतिक्रिया जाणून घेतोय.
बर.
काय चित्र राहील दोन हजार चोवीसच्या मोहोळच्या विधानसभेचं?
आता बाहेरचा घ्यायचा.
आता तुम्ही किती दिवस घेतला त्याच्यावर अवलंबून आहे?
तेच म्हणलं ना का बसलं आता काय सगळ्याला ते बाहेरचा घ्यायचा.
हा हा.
आता जवळ स्थानिक बघावं आहे.
मग नाही का एवढे दिवस
सारखं प्रत्येक वेळ प्रत्येक वेळेला यायचं, त्यांनी त्यांची आपली पोळी भाजायची, निघून जायचं. आणि आमचं तरी अं, काय अप्पर तहसील कार्यालय आमचं गाव मा ह्याच्या पंढरपूरच्या बाँड्रीला आणि जोडलंय तिकडं माढ्याच्या बाँड्रीला.
हा हा. हा.
मोहोळ आमचं पंधरा किलोमीटरवर असतं ना, तिथनं आम्ही तिकडं आणखीन पंधरा किलोमीटर का म्हणून जायचं?
हम्म.
तुम्ही मला माझा प्रश्न तुम्हाला ऐका, जर तुमचं काम तुमच्या गावात होत असेल तर तुम्ही उगाच उगाच सोलापूरला मोहोळला जाचाल का?
बरोबर हा हा. हां तर एवढं लांब अजिबातच नाही.
मग काय करणार?
हां
आम्हाला इथं दहा बारा किलोमीटर आमचं काम होत असताना पस्तीस किलोमीटर तिकडं वाहनाची सोय नाही, काय नाही, काय नाही.
बरं, कशासाठी केले त्यांनी वाटतं सगळं?
हो, आता त्यांचं कसं आहे म्हणल्यावर मनमानी कारभार काय त्यांचं. आम्ही काय शंभर टक्के शेतकरी आहे, आम्हाला काय राजकारणाचा नाद नाही, कशाचा नाही, काय नाही.
हां हां बरोबर. हां हम्म.
आम्हाला काय पाहिजे तर आम्हाला शेतीला पाणी पाहिजे, मालाला चांगला भाव पाहिजे.
दर पाहिजे. हां हम्म, हम्म.
तर ह्यांचं दोन हजार आणि दीड हजारानं काय करायचं आहे तुमच्या? आम्हाला काय नाही, लाईटचा व्यवस्थित द्या. हो, आमच्या शेतीमालाचं कारखान्याला ऊस गेले म्हणजे नऊ नऊ दहा दहा महिने बिलं काढत नाही ती.
हां
हो, मग काय, आणि शेतकरी त्याला ते खतं दुकानदार हे ते देते ते का?
इथं तर रानात थांबवायला दीड वर्ष ऊस, परत बिलाला वाट बघायची अजून वर्ष. हां हां
तुम्हाला शेतकऱ्याचा एवढा जर पुळका आहे ना, तुम्ही त्या खतावरची जी एस टी काढा, फवाराच्या औषधावरची काढा, शेतीचा माल चांगला व्यवस्थित विकू द्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हां
हो, कुठं दोन हजार दिन दीड हजार दिन मतदान आलं की नादी लावायचं नुसतं गादीगाव दाखवायचं असलं झालं.
मग आता यशवंत देवाने फिरून नाही तर.
ए काय करायचं आहे, बाद झाले. स्थानिक बघूया आता. एक तर पंधरा वर्षात इथं एक स्थानिकचा कवाच येऊ दिला नाही, आणि इथं खेळी काय स्थानिकचा निवडून येतं हे माहिती झालं की कोणाला तर उभा करायचं, ह्याच्यातनं त्याच्यातनं काढते.
हां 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 हां
काय राजकारणाची खेळी सगळ्याची चालू असते.
हां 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 हां
हो, म्हणजे उमेदवार वाढलं की मताचं विभाजन ऑटोमॅटिकच होतं आहे.
हां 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 पण तुम्हाला
ह्यांचं साधतं या. स्थानिकचा असला आपण दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर जाऊ, त्याला बोलू शकतो, भेटू शकतोय.
बरोबर. हां
हो, ही इंदापूरचा पहिला आलेला कुठला, ती तिसराच कुठला, त्यांना कुठे हुडकायला जायचं?
बरोबर. हां
हो, इथं कुठं काय करायचं म्हणलं की कशाचं काय. तुतारीनं तर सगळं वाट लावली पहिल्यापासून, तुतारी वाजायला का कशाची तुतारी वाजायची आणि कशाची काय व्हायची.
हां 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 ठीक आहे.
ते दुसरीकडे नेल्यावर कचेरी दुसरीकडे नेल्यावर ह्या लोकांनी जायचं कुठं?
थांबा थांबा, परत परत सांगा, परत सांगा. हां तिकडं अनगर नेले, कशात नेले असेल तिकडं?
हां, काय माहिती आता. खरेदीपत्र मोहोळ तालुकाच बंद करायचा, तिकडं सगळ्या लोकांनी सत्तर किलोमीटर जायचं.
सरकारच आपल्याला खायचंच नाही फुकटचं, आपल्या आपल्या कष्टानं जगायचं.
हां आजपर्यंत काय काय घेत नाही.
एक रुपया सुद्धा घेतला नाही, एक रुपया सुद्धा कोणी जर घेतला म्हणलं तर कानच हातात देऊ.
हां बरं बरं. हां त्यामुळे नाही आता.
हा हे.
हां आणि ती बाकी
हे तहसील कार्यालय नेल्याबद्दल लोक जरा मतदान कमीच पडणार आहे.
हम्म, हम्म.
हां त्यामुळे फटका शंभर टक्के बसणार आहे.
बर, खरं तर एक एक प्रश्न असेल तुमचा तहसील करायला असेल, पण बाकीचे जे महत्त्वाचे प्रश्न सुटलेत का इथले?
हां हां. हे नाही प्रश्न नाही सुटू शकले अजून.
हां खरं तर आम्ही सातत्याने वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आमदार त्यांचे पास झालेत, नापास झाले, त्यांनी कोणती कामं केली आहेत, महत्त्वाचे प्रश्न सुटलेत. काय वाटतं मोहोळचं या ठिकाणी राजकारण कसं चालू आहे, दोन हजार चोवीसला काय होईल?
दोन हजार चोवीसला आत्तापर्यंत पहिले पहिले जे आमदार होते त्यांच्यावर जरा थोडासा ब्लेम लागल्यामुळं ते थोडंसं इथं समाज समाजकार्य करू शकले नाहीत, म्हणजे रमेश कदम.
हम्म. हम्म. कोणता ब्लेम लागलाय? हम्म. मी धरतो. हां हां मी धरतो.
हां हां त्याच्यामुळे ते जरा थोडेसे आत गेल्यामुळे त्यांनी पण बरीचशी कामं ल लोकहितासाठी केली होती.
हां. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर परत अ, अ, हे आले आपले यशवंत माने आले.
यशवंत माने. हम्म.
यशवंत मानेने पण लोकप्रियता खूप मिळवली.
हम्म.
त्यांनी लोकांसाठी खूप चांगलं काम केलं, अतिशय उत्कृष्ट काम केलं.
हम्म, हम्म. हम्म.
त्याबद्दल जनता त्यांच्यावर एकदम खुश होती.
हम्म.
परंतु आता दोन हजार चोवीसमध्ये चित्र फारसं बदललेलं आहे.
हम्म, हम्म.
काही अशा काही घटना घडलेल्या आहेत की त्या घटनेमुळं आता योग्य ठरत नाही.
जे तहसील कार्यालय मंजूर झाले ते अनगर नेल्यामुळे सातत्यानं लोकांमध्ये राग दिसतोय, त्याबद्दल काय वाटतं?
कसं आहे, आता आमचं पेनूर गाव आहे. आता मी पक्षपातीपणाने बोलत नाही किंवा पक्षपाती मी ॲक्च्युली कुठल्याही पक्षाचा मी कार्यकर्ता नाही, परंतु मला असं म्हणायचं आहे की आत्ता जे हे घटना जी घडलेली आहे तर ह्याच्यामध्ये थोडंसं आमच्या पेनूर गावाला थोडंसं म्हणजे खूप लांब असा प्रवास करावा लागतो.
हम्म. हम्म.
आम्हाला सेंट्रलाइज ठिकाण म्हणून मोहोळ होतं, बरोबर.
हम्म. हां बरोबर. हां.
ते आम्हाला असं ते आपण डिस्टन्स कॅच केलं तर आम्हाला मोहोळ योग्य आहे.
हम्म. हम्म, हम्म. सरकारबद्दल काय वाटतं किंवा त्यांनी जी योजना आणली, लाडकी बहीण योजना असेल अशा त्याचा काय इम्पॅक्ट होईल वाटतं का?
हो, खूप छान योजना आहे. आत्ता सध्या तरी या या योजनेला ग्रामीण भागातून प्रायमरी स्टेजेसला खूप चांगला प्रतिसाद आहे.
हां.
मुख्य मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी एकदम खुश आहेत, त्याबद्दल आम्ही पण त्यांच्यावर खुश आहोत आणि त्याचा ब बराचसा फायदा युतीला होणार आहे.
मतामध्ये रूपांतर होईल का त्याचं? खरं तर हा मोहोळमधला पेनूर गावातील ग्राउंड रिपोर्ट घेत असताना वेगवेगळ्या गोष्टी सातत्यानं आपल्या समोर येतात. खरं तर तुम्ही मागापासून बघत असतात की लोकांमध्ये त्या ठिकाणी राजन पाटलांवरती असलेला राग त्या ठिकाणी सातत्यानं दिसतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मोहोळमध्ये झालेली अप्पर तहसील कार्यालय हे जे अनगरला नेलं गेलं आहे किंवा त्या ठिकाणी मंजूर केलं गेलं, यामुळे लोकांमध्ये राजन पाटलाविषयी सातत्यानं राग दिसतोय आणि त्याचा फटका कुठेतरी यशवंत तात्या माने यांना बसण्याची शक्यता लोकांकडून सांगण्यात येते. वेगवेगळ्या गटातील लोक, वेगवेगळ्या वर्गातील लोक, वेगवेगळ्या पक्षातील लोक आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात, वेगवेगळे मतदार आपल्याला बघायला मिळतात. यशवंत तात्या मानेवर प्रेम करणार असेल किंवा त्यांच्या कामाचा त्या ठिकाणी विकास असेल असेल त्यांनी आणलेले कामं असतील, त्यांनी आणलेले रस्ते असतील, विजेचे प्रश्न असतील, सोडलेले प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, अशा एकूण अनुषंगानं यशवंत तात्या माने तरी आघाडी असतील असे लोकांकडून बोललं जाते. दुसरा एक वर्ग आहे त्या ठिकाणी भाजपविषयी किंवा महायुतीविषयी त्या ठिकाणी राग आहे. ज्या पद्धतीनं लोकसभेला झालं त्याच पद्धतीने विधानसभेला होईल असं या ठिकाणी बोललं जातं. यशवंत तात्या मानेच्या विरोधात महाविकास आघाडी कोणता निर्णय घेते, कोणता चेहरा देते हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण या मतदारसंघामध्ये अनेक नावं त्या ठिकाणी चर्चेत आहेत. त्यामध्ये दोन हजार चौदाचे दोन हजार चौदापासून एकोणीसपर्यंत ज्यांनी प्रतिनिधित्व केलं तर रमेश कदम सुद्धा या ठिकाणी परत एकदा उमेदवारी लढण्याचे संकेत या ठिकाणी दिले जाते. सागर उमेदवार असतील, त्यासोबत लक्ष्मण ढोबळेंचे चिरंजीव असतील, यासोबत राजू खरे यांचं सुद्धा या ठिकाणी मोठं मताधिक्य असल्याचं चर्चा लोकांमध्ये आहेत. खरं तर राजू खरे अगदी कमी कालावधीमध्ये मोठा जनसंपर्क त्यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये वाढला आहे. नक्की मोहोळची विधानसभा कशी होणार आहे, मोहोळमध्ये अजून यशवंत तात्या मानेच्या विरोधात कोण होणार आहे हे सातत्यानं अपडेट आपल्या महाराष्ट्र माझावरती बघायला मिळतील. अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी, अशाच पद्धतीचं ग्राउंड रिपोर्ट बघण्यासाठी आपल्या भागातील आपल्या नेत्याविषयी इथला मतदार काय म्हणतोय, आपल्या गावातली लोक, आपल्या भागातली लोक आपल्या नेत्याविषयी काय म्हणतात हे जर आपल्या सातत्यानं बघायचं असेल तर आताच आपल्या महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.